नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी.
चाकण पोलीस ठाण्याच्या हद्दीत दोन बांगलादेशी नागरिकांच्या अवैध वास्तव्यासंदर्भात माहिती मिळताच चाकण पोलिसांच्या पथकाने त्वरित कारवाई करून त्यांना ताब्यात घेतलं असून त्यांना मायदेशी म्हणजेच बांगलादेशात परत पाठवण्याची कायदेशीर प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. चाकण पोलीस स्टेशन हद्दीत गोपनीय माहिती काढून पोलीस स्टेशन हद्दीत राहणारे दोन संशयित यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता इसम नजुल इस्लाम हसन अली गाझी वयवर्षे 47 आणि महिला सलमा बेगम मुजहर अली वयवर्षे 37 मूळ राहणार बांगलादेश यांच्याकडे अधिक चौकशी केली असता ते बांगलादेशी नागरिक असल्याचे निष्पन्न झाले. त्यांची पुढील हद्दपारीची कारवाई सुरू असल्याची माहिती चाकण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय सोळंके यांनी दिली. सार्वजनिक ठिकाणी बेकायदेशीररित्या लोखंडी धारदार हत्यार घेऊन वावरणाऱ्या 23 वर्षीय तरुणावर चाकण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई नाणेकरवाडी भागात करण्यात आली. सोहेल युसुफ शेख वयवर्षे 23, सध्या राहणार मेदनकरवाडी, मूळ राहणार नांदेड असे या प्रकरणी गुन्हा दाखल करून अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. चाकण पोलीस ठाण्याच्या हद्दीत गोणवडी या ठिकाणी गावठी हातभट्टी दारू अड्ड्यावर पोलिसांनी छापा मारून येथील दारू बनवण्याचे रसायन व साहित्य नष्ट करण्यात आले. या प्रकरणी जीवन मारुती राजपूत वयवर्षे 62 राहणार गोणवडी तालुका खेड यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर ठिकाणाहून 30,000 रुपयांचे रसायन नष्ट करण्यात आले आहे. चाकण शिक्रापूर रस्त्यावर शेलपिंपळगाव ते माणिक चौक बाजूकडे नो एंट्रीमध्ये ट्रेलर घेऊन आलेल्या चालकावर चाकण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कमलेश सरजू प्रसाद वयवर्षे 42 राहणार उत्तर प्रदेश याच्यावर या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चाकण पोलीस ठाण्याच्या हद्दीत मुटकेवाडी येथील बोरजाई नगर भागात डोक्यात चेंबरचे झाकण मारून गंभीर जखमी करत एकाला खुनाची धमकी दिल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी वैभव काशीनाथ कोल्हे वयवर्षे 19 राहणार मेदनकरवाडी यांनी चाकण पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून साहिल विकास चव्हाण वयवर्षे 22 राहणार भोसे तालुका खेड याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चाकणमधील वर्दळीच्या तळेगाव चौकात नाथब्रह्मा इडलीच्या दुकानाच्या बाजूला एका शेडमध्ये जुगार खेळणाऱ्या 7 जणांना ताब्यात घेण्यात आले आहे. सदरची कारवाई चाकण तळेगाव चौक परिसरात करण्यात आली असून या ठिकाणाहून रोख रक्कम, जुगाराचे साहित्य हस्तगत करण्यात आले आहे. भरधाव मोटरसायकलने दिलेल्या धडकेत 23 वर्षीय तरुण गंभीर जखमी झाल्याची घटना पुणे नाशिक महामार्गावर कुरुळी तालुका खेड या गावाच्या हद्दीत मारुती सुझुकी कंपनीचे शोरूम समोर घडली आहे. यामध्ये कमलेश कुमार कतवारू वयवर्षे 23 सध्या राहणार कुरुळी असे जखमी झालेल्या तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी यामाहा कंपनीचे FZ मॉडेलचे मोटरसायकल क्रमांक MH 04 GQ 780 या वाहनावरील चालकावर mahalunge MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Khed तालुक्यातील कोये गावात 3 पत्त्यांचा जुगार खेळणाऱ्या तिघांवर mahalunge MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोये गावाच्या हद्दीत जुगार प्रतिबंधक अधिनियमानुसार सदरची कारवाई करण्यात आली असून तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर mahalunge MIDC police अधिक तपास करत आहेत. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाचा पुणे जिल्ह्याच्या हद्दीतून 1 वर्ष तडीपारीचा आदेश असताना सुद्धा या आदेशाचा भंग करून पराळे तालुका Khed येथे बेकायदेशीररित्या लोखंडी कोयता स्वतःजवळ बाळगलेल्या स्थितीत एकास mahalunge MIDC पोलिसांनी अटक केली आहे. मारुती काळूराम कलवडे वयवर्षे 27, राहणार पराळे, तालुका Khed, जिल्हा पुणे असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. चाकण MIDCमध्ये सॅनी कंपनीचा नवीन पोकलेन घेऊन जाणाऱ्या कंटेनरचा नाणेकरवाडी ब्रिजवर ब्रेक फेल झाला. ड्रायव्हरने प्रसंगावधान रोखून दुभाजकावर गाडी घातल्यामुळे मोठा अनर्थ टळला असल्याचं प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी सांगितलं. रासे गावात तरस हा जंगली प्राणी सातत्याने दिसून येत आहे. गावातील सुनील मुंगसे यांच्या पॉलीहाऊसच्या कडेने गावाच्या दिशेने जाणारा हा प्राणी पाहिल्याचं स्थानिकांनी कळवलं आहे.
चाकणला नगराध्यक्ष पदासाठी चौरंगी लढत, नगरसेवक पदासाठी 71 उमेदवार रिंगणात. चाकण नगर परिषदेच्या सार्वत्रिक पंचवार्षिक निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी चौरंगी लढत होणार असून नगरसेवक पदासाठी 71 उमेदवार रिंगणात उतरले आहेत. चाकण पालिका निवडणुकीतून 35 उमेदवारांनी माघार घेतली आहे, तर 3 जण बिनविरोध येणार असल्याचं निश्चित झालं असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी स्वप्नील मोरे व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा चाकण नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर अंकुश जाधव यांनी दिली. चाकण नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी सर्वसाधारण महिलेसाठी शिवसेना शिंदे गटाकडून स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे यांच्या पत्नी मनीषा गोरे, काँग्रेसकडून संगीता आनंद गायकवाड, राष्ट्रवादीकडून भाग्यश्री विवेक वाडेकर, भाजपाकडून हर्षला घनश्याम चौधरी यांच्यात चौरंगी लढत होणार आहे. चाकण नगर परिषदेचे 12 प्रभाग आहेत, त्यातून 25 नगरसेवक निवडून द्यायचे आहेत. नगराध्यक्षपद हे सर्वसाधारण महिलेसाठी असून चाकणमध्ये नगराध्यक्ष पदासाठी चौरंगी लढत होणार आहे. दरम्यान प्रभाग क्रमांक 5 मधून नितीन गुलाबराव गोरे, प्रभाग क्रमांक 7 मधून वर्षा सुयोग शेवकरी व प्रभाग क्रमांक 10 मधून प्रकाश राजाराम भुजबळ हे 3 नगरसेवक चाकण पालिकेत बिनविरोध निवडून आले आहेत.
RajguruNagar नगर परिषद निवडणूक 18 जागांसाठी 58 उमेदवार रिंगणात, नगराध्यक्षपदासाठी 5 जणांमध्ये चुरस. RajguruNagar नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत उमेदवारी माघारीच्या शेवटच्या दिवशी 29 उमेदवारांनी माघार घेतली. निवडणूक रिंगणात एकूण 99 उमेदवारांपैकी माघारीच्या 3 दिवसात 43 उमेदवारांनी माघारी घेतल्याने 3 नगरसेवक बिनविरोध झाले. उर्वरित एकूण 18 नगरसेवकांच्या जागांसाठी 56 उमेदवार रिंगणात उतरले आहेत. लोकनियुक्त नगराध्यक्षपदासाठी एका अपक्ष उमेदवारांनी माघार घेतल्याने 5 उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले आहेत. सोशल मीडिया आणि प्रिंट मीडियातून एका प्रभागात कोटीची आणि महिलेची 22 लाख बिनविरोध बोली लिलाव झाल्याची प्रसारमाध्यमांनी दाखवल्याने निवडणूक यंत्रणा खडबडून जागी झाली. शोध मोहीम सुरू केली, मात्र लिलाव बोलीबाबत अधिकृत माहिती समोर आलीच नाही. या प्रभागात एक अपक्ष बिनविरोध निवडून आला आहे, तर महिलांमध्ये तिरंगी लढतीचे चित्र स्पष्ट झाले. RajguruNagar नगर परिषदेच्या 21 जागांपैकी 3 जागा बिनविरोध झाल्या, तर 18 जागांवर 56 उमेदवार रिंगणात उतरल्याचं समोर आलं. अर्ज माघारीच्या शेवटच्या दिवशी पक्षीय बलाबल पाहता शिवसेना एकनाथ शिंदे 18 उमेदवार, यापैकी एक बिनविरोध, एक माघार. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार 16 उमेदवार, यापैकी एक बिनविरोध. भारतीय जनता पार्टी भाजप 13 उमेदवार दिले आहेत. एकूण पक्षीय उमेदवार 44 असून अपक्ष 16 आहेत. या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 10 सुप्रिया राहुल पिंगळे शिवसेना एकनाथ शिंदे, प्रभाग क्रमांक 3 अनिरुद्ध दीपक सांडभोर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार आणि प्रभाग क्रमांक 1 मधून नागरिकांचा मागास प्रवर्ग किशोर संभाजी थिगळे यांचा एकमेव अर्ज राहिल्याने बिनविरोध निवड निश्चित मानली जात आहे. नगराध्यक्ष पदासाठी किरण आहेर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, शिवाजी मांदळे भारतीय जनता पार्टी भाजप, मंगेश गुंडाळ शिवसेना एकनाथ शिंदे गट, बापू थिगळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, तर गणेशकुमार इंगवले हे अपक्ष उमेदवार रिंगणात उतरले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत राजगुरुनगरमध्ये धक्कादायक प्रकार घडल्याची चर्चा असून नगरसेवक पदाच्या जागांसाठी चक्क लिलाव झाल्याचा आरोप समोर येत आहे. पुरुषांच्या जागेसाठी तब्बल 1 कोटी 3 लाख रुपये तर महिलांच्या जागेसाठी 22 लाखांची बोली लागल्याची जोरदार चर्चा रंगली आहे. या सर्व प्रकारावर सत्ताधारी आणि विरोधक दोघेही मौन बाळगत असल्याने संशय अधिकच गडद होत आहे. RajguruNagar शहरातील एका प्रभागांमध्ये परस्पर सहमतीने हा प्रकार घडल्याचं म्हटलं जाते. राजगुरुनगरमधील एका मंदिरामध्ये नगरसेवक पदासाठी लिलाव करण्यात आला. हे नगरसेवक पद चक्क 1 कोटी रुपयांमध्ये लिलाव करण्यात आले. आता बिनविरोध निवडणूक करून संबंधितांना थेट सभागृहात पाठवले जाणार आहे. बोलीतून मिळणारी रक्कम शहराच्या विकासासाठी वापरण्यात येणार असल्याचा एक मुख्य निर्णय झाल्याचंही बोललं जात आहे. मात्र त्यामागची प्रक्रिया, व्यवहार्य स्वरूप आणि पारदर्शकता याबाबत कोणतीही माहिती उघड केली जात नाही. प्रशासनाने या प्रकाराचा शोध घेऊनही काहीही माहिती समोर येत नसल्याचं स्पष्ट झालंय. रोहकल तालुका KHED येथील गट क्रमांक 139 मधील शेत शिवारात असलेल्या खासगी डांबर प्लांटमधून बाहेर पडणाऱ्या दूषित धुरामुळे अनेक दुष्परिणाम समोर येत आहेत. 300 मीटर अंतरावर असणाऱ्या जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना प्रदूषणाचा त्रास सहन करावा लागत आहे. शेतातील पिकांची वाढ खुंटली असून पिकाची राखरांगोळी होत आहे. तसेच जनावरे आणि मानवांना देखील विविध त्वचारोग उद्भवण्याची शक्यता आहे. शेतामध्ये काम करणाऱ्या शेतकऱ्यांना देखील विविध त्वचारोग उद्भवत आहेत. अत्यंत दूषित व दुर्गंधित वासामुळे शेतामध्ये काम करणं त्रासदायक झाले.
शेतकऱ्यांना शेतीशिवाय दुसरा कुठलाच पर्याय नसल्याने शेतकरी जीव मुठीत धरून काम करीत आहे. तरी तो डांबरीकरणाचा प्लांट पूर्णपणे बंद करावा अशी मागणी वारंवार केली जात आहे. मात्र याबाबत कुठलीच कारवाई प्रशासनाकडून करण्यात आली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड रोष व्यक्त होत होता. तसेच सदर डांबर प्लांट बंद करण्याबाबत प्रशासनाकडे वारंवार निवेदने, तक्रारी दिल्या होत्या, परंतु कुठलीच कारवाई न झाल्याने त्या ग्रामस्थांनी पुणे लाईव्ह यांच्याकडे हकीकत मांडली आहे.
KHED तालुक्यात ALANDI शेल पिंपळगाव रस्त्यावर वडगाव घाटात अपघात झाल्याचं प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी कळवलंय. पोलीस प्रशासनाकडून मात्र याबाबतची सविस्तर माहिती मिळू शकलेली नाही. KHED तालुक्यातील रेटवडे गावाच्या हद्दीत पाबळ KHED रोडवर बस गाडी नंबर MH 04 GP 0745 वरील अज्ञात चालकानं त्याच्या ताब्यातील वाहन हे भरधाव वेगात चालवून टाटा कंपनीची पंच गाडी, अल्ट्रोज गाडी, मोटारसायकल आणि मारुती सुझुकी कंपनीची बेलेनो गाडी अशा अनेक वाहनांना पाठीमागून धडक देऊन अपघात केला. त्यानंतर बस चालक हा तिथून पळून गेला. तसंच अपघातात वरील सर्व वाहनांचंही नुकसान झालंय आणि नागरिकांनाही दुखापत झाली आहे. गुरुवारी 20 नोव्हेंबर रोजी रात्री 8च्या दरम्यान ही घटना घडली. बस गाडी नंबर MH 04 GP 0745 वरील अज्ञात चालकाविरोधात KHED पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मोरोशी आणि परिसरातील बिबट्या सदृश्य प्राण्यानं गायीवर हल्ला केल्याची घटना घडली आहे. हल्ला करणारा प्राणी बिबट्या असल्याची दाट शक्यता आहे. बिबट्या आढळून आल्यास नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. श्री क्षेत्र कडधे खंडोबा येथे ज्ञानेश्वर नाईकडे यांच्या घराच्या परिसरात बिबट्याचा वावर वाढलाय. भर गावठाणात बिबट्या सावज शोधण्यासाठी भर वस्तीत येऊ लागलाय. त्यामुळे गावात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. चाकण माणिक चौक ते कडाचीवाडीपर्यंत तळेगाव शिक्रापूर महामार्गावर आज दिवसभर वाहतूक कोंडी पाहायला मिळाली.
एकदा बघितलं.
चाकण शहरातील ब्रिटिशकालीन दगडी पुलावरील लोखंडी संरक्षण कठडे रात्रीच्या वेळी भरधाव मोटार कारनं धडक दिल्यानं पडले होते. चाकण पालिकेने तुटलेल्या या कठड्यांच्या दुरुस्तीचं काम आता सुरू केलंय. पुणे लाईव्हनं याबाबतचं वृत्त प्रसारित केलं होतं. त्यानंतर पालिका प्रशासनानं तातडीनं हे काम हाती घेतलंय.
चाकण नगर परिषद हद्दीतील मेदनकरवाडी फाटा ते चक्रेश्वर मंदिर रस्ता चौक या रस्त्यावर दोन्ही बाजूंना विद्युत पोल, पथदिवे खांब रस्त्यालगत असल्यानं वाहतुकीला अडथळा होत आहे. या सर्व विद्युत वाहिनी भूमिगत करून पथदिवे मागे घेतल्यास हा रस्ता चाकणच्या वाहतूक कोंडीसाठी पर्यायी सुसज्ज मार्ग होऊ शकतो, असं स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. RajguruNagar तालुका खेड येथील शासकीय कार्यालयात कामानिमित्त येणाऱ्या नागरिकांना बसण्यासाठी बाकड्यांची व्यवस्था करण्यात आली आहे. हुतात्मा शिवराम हरी राजगुरू यांच्या स्मरणार्थ खेड तालुक्याचे समाजसेवक भाजपचे अमर बोऱ्हाडे यांच्या माध्यमातून हा उपक्रम राबवण्यात आला.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.